अ, नमस्कार मित्रांनो, आपण विधाता कंपनीचं हे आपण अ, मुरघास बनवण्याचं मशीन पाहतात. तर या मशीनचा कसा उपयोग आहे आणि ते कशा पद्धतीचं काम करतं व त्याची काही माहिती ही आपण कंपनीच्या त्याच्याकडून घेऊया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आलेलो आहे अ, पुणे येथे किसान एक्झिबिशनसाठी. तर अ, आपण अ, सांगोलवरून आहे की श्री पांडुरंग ऑटोमोबाईल्स. आपण हे विधाताचे जे एट डी मशीन आहे, ह्या मशीनमध्ये आपल्याला विधाताचे साठ किलो साठ किलोच्या बॅगा भरता येतात आणि साठ किलोमध्ये कटिंग साईज पाच एम एम आणि तेरा एम एममध्ये कटिंग साईज करता येते आपल्याला. त्यामध्ये डायरेक्ट इथून चारा टाकल्यानंतर डायरेक्ट ड्रममध्ये अ, चारा पडतो. ड्रममध्ये पडल्यानंतर ड्रम फिरवल्यानंतर डायरेक्ट साठ किलोची बॅग प्रेस होते पंपाने, हायड्रोलिक पंपाने. पलीकडं पलीकडच्या साईडला काढून तुम्ही अ, टाय बांधू शकता. ह्या मशीनचा तासी ॲव्हरेज आहे अ, चार टनापर्यंत ॲव्हरेज आहे तासी. ह्या मशीनला लेबर लागतात की अ, कमीत कमी पाच ते सहा लेबरवर या मशीनचं काम चालतंय आणि कटिंग क्वालिटी एकदम स्टँडर्ड आहे. ह्या मशीनचं मुरघास कमीत कमी दोन वर्षे खराब होत नाही. म्हणजे अ, हे बघ, इथं अ, साठ किलोचे आपण बॅगा भरलेले आहेत, तर कमीत कमी दोन वर्षे मुरघास हे खराब होत नाही आणि कटिंग क्वालिटी एकदम स्टँडर्ड आहे. तर या अशा अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये मुरघास मिळू शकते.
आणि ह्याला ट्रॅक्टर किती एच पी लागतो?
अ, ह्याला ट्रॅक्टर चाळीस एच पी प्लस चालतोय. ह्या कटर यामध्ये ह्याला सिक्स्टी मॅक्स म्हणून कटर येतं. ह्याच्यापेक्षा छोटं पण कटर मिळतं तुम्हाला फोर्टी मॅक्स म्हणून. हे सिक्स्टी मॅक्स कटर तुम्हाला डायरेक्ट ट्रॉलीत पण चारा टाकायचा झाला तर ट्रॉलीत पण टाकू शकता तुम्ही चारा. म्हणजे टू इन वन यूज आहे याचा, की जेणेकरून तुम्हाला एक टनाची जरी बॅग भरायची झाली तर एक टनाची पण तुम्ही बॅग भरू शकता यामध्ये. म्हणजे अ, दोन्ही पण तुम्हाला यूज करता येतात आणि यामधलं अ, चारा अजिबात तुमचा वेस्टेज जाणार नाही किंवा दोन वर्ष तुमचा चारा आहे तसा अ, एक नंबर क्वालिटीमध्ये राहतो चारा याचा. म्हणजे कट कटिंग तुम्ही जर साईज तेरा एम एम पाच एम केली, पाच एममध्ये केली तर अ, उत्तम क्वालिटीचा तुम्हाला मुरघास मिळेल यामध्ये. हां, अ, याची कॉस्ट आहे अ, पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये. अ, अ, तुम्हाला पोच मिळेल पाच लाख अठ्ठ्याण्णव हजारामध्ये. हां, सबसिडी नाही, सबसिडी नाही याला. हां, ओके, धन्यवाद.